मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचं सफर पुस्तकांच्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण ज्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत त्या कथासंग्रहाचं नाव आहे माणदेशी माणसं व पहिलंच पात्र आहे धर्मा रामोशी. गरिबीची दाहकता किती भयानक असते ते त्यांनाच विचारा ज्यांची एका वेळच्या जेवणाची भ्रांत असते. जिथं प्रश्न अन्नाचा येतो तेथे इतर भौतिक सुखसुविधांचा विचार करणं म्हणजे वाळवंटात घोटभर पाणी मिळवण्यासारखंच म्हणावं. आपण विचार करत असतो की आपल्याकडे दुचाकी आहे पण चारचाकी नाही, राहावयास कौलारू घर आहे पण स्टायलिश बंगला नाही, घरचं दोन वेळचं पुरून उरेल इतकं जेवण मिळतं पण हॉटेलचं जेवण कधीमधीच वाट्याला येतं, चांगले स्टायलिश कपडे लत्ते नाहीत, आहेत ते सध्या आउटडेटेड आहेत. पण मित्रमैत्रिणींनो, जरा थांबा. तुम्ही जी उच्च प्रतीची जीवनशैली जगता आहात तीही काही जणांच्या नशिबी नसते. कित्येक बळी हे अन्नान्नदशेमुळे झालेले पाहायला मिळतात. ज्यांचं पोट हातावर चालतं त्यांनाच ठाऊक की ते कसं आपलं जीवन कंठत आहेत. येणाऱ्या प्रत्येक दिवसासोबत त्यांचा संघर्ष पराकोटीच्या सीमेवर चाललेला असतो. एवढा खटाटोप याचसाठी केला कारण माझी ही मानसिकता काहीशी अशीच होती. पण जेव्हा व्यंकटेश माडगूळकर लिखित माणदेशी माणसं हे पुस्तक वाचायला घेतलं तेव्हा ही सर्व जळमटे हळूहळू आपोआप नाहीशी झाली. धर्मा रामोशी हा सुरुवातीच्या कथेतील नायक जो वयाच्या उत्तरार्धात येऊन पोचला आहे. त्याच्या गरिबीचं विदारक चित्र पाहून लेखकही दुःखी कष्टी झाल्यावाचून राहत नाहीत. जेव्हा लेखक हरभऱ्याची आंब आणण्यासाठी या धर्माचं खोपटं शोधत शोधत जातात तेव्हा उघड्या नागड्या स्थितीत लज्जेखातर कापडाचं फडकं कमरेभोवती गुंडाळलेला बसलेला, पुढ्यात थाळी घेऊन कसल्या तरी पालेभाजीचा उकडलेला लगदा आणि निम्मी अर्धी भाकरी पोटाची खळगी भरण्यासाठी गोड म्हणून खाणारा धर्मा त्यांना दिसतो. धर्मासोबत त्याची मुलगीही असते, नवऱ्याने टाकून दिलेली. तीही घरीच असायची, 18 विश्वे दारिद्र्य उपभोगत असलेली. ही सर्व परिस्थिती लेखक जेव्हा आपल्या आईला कथन करतात तेव्हा त्यांची आई धर्माला काही धान्य घेऊन जाण्यास व बजाला दळण दळण्यास हातभार लावण्यास काहीशा पैशांच्या स्वरूपात मोबदला द्यायचा प्रयत्न करून गरिबीतून सावरण्यात खारीचा वाटा उचलू पाहतात. लेखकाच्या लक्षात येतं की सकाळ संध्याकाळ दळण दळण्यासाठी व आणून देण्यासाठी धर्मा काठी टेकत टेकत यायचा, जे त्याच्या वयाच्या मानानं झेपणारं नव्हतं. लेखकाने आग्रह करून पाहिला की अरे या कामासाठी बजाला पाठवून देत जा, पण तो कायम टाळायचा. एक दिवस असाच तो सकाळच्या वेळी लेखकाच्या घरी घुटमळत थांबला होता. जास्त खोचून खोचून विचारपूस केल्यानंतर समजलं की थंडीत अंगावर लेवायला कापडाचा धपडा हवा होता. लेखकाने आपल्याकडील चांगलं 2 ते 3 महिने जाईल असे एक धोतर धर्माला वापरावयास आणून दिलं. ते घेऊन धर्मा आपल्या घरी चालता झाला. काही दिवसानंतर जेव्हा लेखक परगावावरून घरी आले तेव्हा बजा त्यांना दळण दळण्यासाठी न्यायला आलेली दिसली, जिनं धर्माला दिलेलं धोतर लुगड्यासारखं आपल्या शरीराभोवती लपेटलेलं होतं. तेव्हा लेखकाला भूतकाळ डोळ्यासमोरून नकळत चमकून गेला. हरभऱ्याचे आंब देण्याच्या वेळी दळण दळण्यासाठी न येणारी बजा घरातून बाहेर का पडत नव्हती ते. मित्रमैत्रिणींनो, म्हणून तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल देवाचे आभार माना. मोठमोठी स्वप्न जरूर पाहावीत, त्यासाठी झटावं, पण आपल्याकडे अमुक तमुक नाही म्हणून कुढत बसू नये. तुम्ही जे सुखी आयुष्य जगत आहात तेही कुणाचं तरी स्वप्न असू शकतं. या प्रकारच्या अनेक कथा व्यंकटेश माडगूळकरांनी माणदेशी माणसं या आपल्या कथासंग्रहात रेखाटल्या आहेत, ज्या वाचताना पुस्तकात गढून जायला होतं. तुम्हाला हा कथासंग्रह हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पुस्तकाची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही पुस्तक खरेदी करू शकता. आणि हो, अशाच नवनवीन पुस्तकांबद्दलच्या माहितीसाठी सफर पुस्तकांच्या या मराठी यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.